आलं का सुशील? झालं तुझं? चल ना निघूया.
छत्री कुठे ठेवणार आता? डिकीतच ठेवा.
चला की येतो परत.
धाब्यावरून चिकन आणलं होतं.
काय आलं?
काल चिकन कुठून आणलेलं?
काल आम्ही महेश, महेश नाही का
कुठला माहीत नको, तीन आहेत ते.
तो पहिलाच महेश, हा तिथून आणलं.
ह्या साईडनी पहिला का तिकडनं?
महेश इथला लेफ्ट साईडला नाही का,
नाही नाही, इकडनं पहिला का तिकडनं?
इकडनं पहिला, इकडनं पहिला.
तिकडनं तिकडनं पहिलाच चांगला.
हा माहिती नाही ना.
तीन आहेत ना ती लागोपाठ, तीन नंबरचा आहे ना तिथं चांगला.
हा
येताना पहिला वाला.
तिकडनं पहिलं आणि इकडनं हे पहिलं जातं.
हा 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 अच्छा अच्छा ठीक आहे, चला येतो परत येऊया. बरं वाटलं येऊन.
चला
तिला चिकन खायचं ते बोलतो, मी आधी सांगितलं असतं.
काकीला कधी बघितलं असेल आपण आरती कोट आरती कॉटेजची व्हिडिओ बनवली होती ह्याच काकींच्या, ह्या आरती गुरव. कधी आलात तर नक्की आम्ही तुम्हाला ते किती पैसे खर्च झाले हे पण सांगणार आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा. चला बाय, काळजी
बाय बाय.
तिला चिकन खायचं होतं ना, सांगितलं नाही तुम्हाला.
घ्या.
श्रावण श्रावण सुटल्यावर परत येऊ.
हां <laughs> मित्रांनो गाडी काढतोय बाहेर. हे बघा हे आरती कॉटेज, हो का नंबर आहे इथे आरती कॉटेज. राहण्याची व जेवणाची उत्तम सोय. आम्ही सहा जणच राहिलो. काल आलो, आम्हाला रात्री अकरा वाजले. त्यात जेवण वगैरे सगळं, सकाळी दोनदा चहा, सकाळी कांदा पोहे वगैरे घेतलेला आणि आमचा पूर्ण खर्च झाला अठराशे पन्नास रुपये जवळजवळ. भारी होतं. हे बघा हेच आहे आरती कॉटेज. हे पार्किंगला फोर व्हीलरला जागा आहे, टू व्हीलर आमच्या तीन राहिल्या, फोर व्हीलरसुद्धा राहू शकते. पर्सनल स्पेस पाहिजे असेल तर इथे या, कारण इथे सात आठ जणं ग्रुपमध्ये पण तुम्ही एन्जॉय करू शकता. वरती बाहेर बाल्कनीसुद्धा आहे छोटीशी, तिथे जेवण वगैरे किंवा तुमचा काही प्रोग्राम असेल तो होऊ शकतो. मागं त्यांची स्वतःची बाग आहे, नारळाची दिसत असेल, तिकडे सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. म्हणजे कोकणाचंच आहे, मस्त बाग आहे त्यांची. चला आजी बाय.
हो
हां हां येतो येतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रवास सुरू झाला आमचा. आता आम्ही चाललोय परतीच्या वाटेने, म्हणजे चाललोय परत ठाण्याला. आणि आम्ही इथे सुद्धा राहिलोय, सी साईज आम्ही पण राहिलोय. काल रात्रीचे निघालो होतो, म्हणजे संध्याकाळी पाच वाजता यायला अकरा वाजले. आज आम्ही तीन साडेतीनलाच निघालोय. बघूया प्रवास कसा होतो. भारी वाटतंय एकदम, थंड वातावरण आहे, मजा वाटते बाईक चालवायला. असं जर वातावरण असेल ना थंड कुलिंग वातावरण, तर मजा येते बाईक चालवायला. दुतर्फा अशी मस्त हिरवीगार झाडं, पाऊस. आज पाऊस कमी आहे, काल नुसता पाऊस आम्हाला झोडपत होता, त्यामुळे काय मी माउंट केलं नाही, बोललो भिजायचा वगैरे. आणि पटकन रात्रीचं काय समजत नाही, गाड्या वगैरे येतात, त्यामुळे लावलंच नाही. खड्डे पण समजत नाहीत रात्रीचे. पण ॲक्च्युली बघितलं तर रात्रीची बाईक चालवायला मजा येते, कारण रात्री आहे ना ती बाईक चालवायला लाईटमुळे कारण रात्री आहे ना लाईटमुळे समजतं की आपल्याला ओव्हरटेक करतोय, समोरून गाडी येते, या सगळं अंदाज येतो बाईक चालवायचा चांगला.
मजा येते समज.
आणि रस्त्याला वाईट लेन असतात, त्यामुळे समजतं, लेन पण चांगली मिळते, समोरचा पण लेन्समध्ये, आपण पण लेनमध्ये. चला सुरुवात करूया आपल्या ठाण्याच्या प्रवासाला. मित्रांनो, गाडी चालवायला एवढी मजा येते ना या रस्त्यावरून. बघा ना कसली झाडं आहेत आजूबाजूला आणि मधून आपली बाईक, मजा येते जाम. अलिबागला येताना जाताना नेहमी आपण इथे हॉर्न मारतोच या मंदिराला.
इथलं आपण बोलतो ना वेस, प्रत्येक गावाची वेस असते, तसं हे वेशी आहे. तर इथे येऊन पाया पडायचं मस्त वेगळी, म्हणजे आपला प्रवास हा सुखकर होईल आणि मस्तपैकी प्रवास करायचा. भारी वाटतं बाईक चालवायला, समोरचा नजारा पण लय भारी वाटतंय. तुम्हाला दिसत असेल किती भारी. ऍक्च्युली सिमेंटच्या रस्त्यापेक्षा डांबराच्या रस्त्यावरून गाडी चालवायला वेगळीच मजा येते. आता हा घाट आहे, हा घाट आपल्याला उतरायचा आहे. छोटासा घाट आहे, हा काय मोठा घाट नाही आहे. आता हा घाट उतरला. अजूनपर्यंत आम्हाला पावसाने काय पिडलं नाही. हे बघा, इथून लेफ्ट मारला तर तुम्ही मांडवाला जाईल आणि समोर जायचं मुंबईला आपल्याला. मुंबईवरूनच बस आले. पनवेल पनवेल ट्रेन पनवेलच्या बस रेग्युलर चालूच असतात अलिबागला. तुम्हाला जर यायचंय तुम्ही मुंबई मार्गे पनवेल, पनवेलवरून बसने अलिबागला येऊ शकता. भारी प्लॅन होऊ शकतो. फ्रायडेला दोन दिवस तरी पाहिजे अलिबागला यायला तुम्हाला, मजा आहे. तर मित्रांनो हे बघा, आम्हाला आत्ता भेटलेत सुशील वगैरे. पंधरा वीस मिनिटं गायबच होते, पेट्रोलला थांबले होते. मी सुद्धा आता पाचशेचं पेट्रोल रिफिल केलं इथे. फ्यूल महत्वाचा आहे मित्रांनो, फ्यूल महत्वाचा आहे. आता इथे गर्दी सुद्धा ही आली. जे एस डब्ल्यू ची कंपनी समोर दिसते ती. आज ट्रॅफिक जशी आहे इकडे बघा, आता ट्रॅफिक लागले. त्या ट्रॅफिक पासून वाचलो पाहिजे, नाहीतर लफडा होईल पुढे घरी जाताना. कारण संध्याकाळ जर झाली तर पनवेलला सुद्धा ट्रॅफिक, घरी जाताना नवी मुंबई ट्रॅफिक आणि मग घोडबंदर ट्रॅफिक तर माहितीच आहे प्रत्येकाला. ओढ आहे ना ओढ, आपली गावची जशी असते तशी एकदा कुठे फिरायला आलो ना बरं वाटतं. आता जाताना कंटाळा आलाय, उद्यापासून तो परत ऑफिसचा व्याप सगळ्या गोष्टी प्रत्येकाचं तेच आहे. हा, तशी ट्रॅफिक नाही आहे, खड्डे आहेत भरपूर, त्यामुळे गाड्या भरपूर स्लो झाल्या, त्यामुळे हे ट्रॅफिक झाले. हे बघा खड्डे बघा, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, हा प्रश्न अजून सुद्धा पूर्ण आपल्या देशात, महाराष्ट्रात, छोट्या खेडेगावात, सिटीमध्ये सगळीकडेच आहे. चला बाईक चालवायची मजा तर घेऊया, फिरायला आलोय तर.
तर मित्रांनो वडखळच्या इथं आलो आहे. हा बघा वडखळ. पहिलं कोकणात जायला या साईडने गाड्या जायच्या, आता हा अलिबागसाठीच राहिला. हे बघा हे सुशील पण आला. जस्ट थांबलोय यासाठी की केदार कुठे आहे माहिती नाही. केदार दिसला का तुला? हा आता आम्हाला सुसू आले, सुसूला जागा शोधायची आहे. मॅडम अशा का बसल्या आहेत मागे? हा मला आले
तुम्ही काय कुठे पण जाऊ शकता.
काय म्हणजे काय आम्ही काय उघड्यावर आहोत का? आम्हाला सुद्धा हे आहे, देशात पन्नास टक्के आरक्षण आहे महिलांसारखं. काय रे कुठे पण जाऊ शकता म्हणजे काय? म्हणजे आम्हाला इज्जत आहे की नाही काय रे? कोमा कोमा सुशील कोमा झालाय. वा हा वा अजून कधी येतोय तोपर्यंत वाट बघू यांची. तर मित्रांनो आम्ही आलोय आता साईदीप किनारा हॉटेल, दर्या किनारा हॉटेल म्हणून आहे, तिकडे आलोय. हा बाजूचा एम्बियन्स आहे सगळा, म्हणजे हॉटेलचा आतला परिसर ए सी रूममध्ये आहे. बाहेरसुद्धा यांची बसण्याची व्यवस्था आहे. लेडीज इकडे बसलाय, बसायला बघा कसे गाल गादी म्हणजे गादीचे सगळे हे आहेत मस्तपैकी. हेल्मेट इकडे आहेत, रेनकोट इकडे आहेत. दोघं गेलेत वॉशरूमला. बसलोय आता, काहीतरी खायला मागवलं आहे आम्ही. आम्ही मागवलं आहे चायनीज भेळ. तुम्ही काय मागवलं आहे? तंदुरी आणि
आणि सोयाबीन चिली.
Soybean chilli
आणि सोयाबीन चिल्ली मागवले आम्ही. आता आल्यावर तिच्यावर आम्ही ताव मारणार आहेत, कारण सहा वाजलेत. मध्ये काय आम्ही आज दिवसभर जेवलो नाही, दुपारी नाश्ता केला आणि नंतर निघताना आम्ही चार वाजता चहा पियालो आणि आता हे जरासं पोटभर खाणार. आता पनवेलच्या जवळच आहे, म्हणजे तुम्ही
मग तेच ना, एवढं थंडी.
काय करू, खाऊ नको.
कर्नाळा तुम्ही कर्नाळाच्या पुढे जर आलात तर लेफ्ट साईडला हे हॉटेल आहे.
कर्नाळा.
कधी आलात तर भेट द्या, भरपूर लोकं येतात, खूप भारी हॉटेल आहे. आणि आता पुढून left J N P T, J N P टीवरून आपल्याला ठाण्याला जायचं आहे. या लोकांना कुठे जायचं आहे?
आम्हाला जायचंय विलेपार्ले.
विलेपार्ले. प्रणय माझ्यासोबतच येणार आहे, कारण ती माझ्या म्हणजे आम आम्ही एकत्र राहतो ना, नवरा बायको आहे आणि माझी बायको आहे ती.
माझी बायको.
ही काय अंजली इकडे आहे, अंजली मॅडम. ही डोंबिवलीवालेच, चिनकाटे, चिनकाट्यांची सून ही अंजली.
चिनकाट काय नाव तुझं?
अंजली आणि सुशील जाणार आहेत डोंबिवलीला. तर आमचा प्रवास सरळच हायवे थ्रू होणार आहे, पण यांना राईटला जायचं आहे डोंबिवलीला, हिला जायचं आहे मुंबईला. आता ट्रॅफिक किती भेटतो हे पुढे समजेलच, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
कोकणी कोकणी जातात.
तर मित्रांनो आता पुन्हा कपडे घालतोय. हे बघा, हे आमचं चिलखत आहे, चिलखत प्लॅस्टिकचं. आणि गाडी चालवताना आता पाऊस येईल परत, त्यामुळे मी घालतोय. त्यामुळे ही बॅग घ्यायची परत, एवढी मोठी बॅग लावायची, त्याच्यानंतर
हा.
परत हा चिलखत घ्यायचा. तर पूर्ण रेडी होतो आणि मग मी तुम्हाला दिसेल.
म्हणजे पायाने मोठा असेल म्हणजे वाढत
तर मित्रांनो आता परतीचा प्रवास सुरू होत असतानाच आम्ही इथे नाश्ता म्हणजे जेवलो हॉटेलमध्ये. काय नाव आहे हॉटेलचं या?
साईदीप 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 साईदीप
साई साईदीप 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 हॉटेलमध्ये जेवलो. आणि आता आम्ही इथून एकमेकांचा निरोप घेणार आहे, कारण आता येईल पनवेल फाटा, तिथून आपल्याला लेफ्ट मारून जे एन पी टी मार्गे आपण ठाण्याला जाणार आहोत. हा जाणार आहे डोंबिवलीला आणि शिवानी जाणार आहे, शिवानी आणि केदार हे जाणार आहेत विलेपार्लेला. तर आता आम्ही आमची जी एकजूट होती आता ते अशी विस्कळीत होणार आहे. तीन तीन फाट्याला तीन जणं, एक कल्याणला, एक ठाण्याला आणि एक मुंबईला, असे तीन रूट तयार होणार आहेत. तर कसं वाटतंय ही पिकनिक करून तुम्हाला?
मस्त.
खूप छान.
हिप हिप हुर्रे, बाबा गँग का विजय असो.
<laughs>
हे एडिट करायचं.
एडिट टाकायचंय, हे मेन आहे. काय रे, कुठली गँग?
बाबा गँग.
बव्वा गँग जिंदाबाद.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा नाम का याद रहेगा.
बव्वा बघ ना, चढता क्रम बघ ना, एक दोन तीन आता चढता, एक दोन तीन उतर, एक दोन तीन.
ये
असू दे, असू दे. हा मंडळ आपला आभारी आहे.
चढवता क्रम, चढवता क्रम.
चढता.
तर मित्रांनो परत एकदा गाड्या रेडी करायच्या आहेत. आमच्या केदार साहेब आत्ता त्यांना वॉशरूम आले जोराशी, म्हणून ते आत्ताच गेलेत. हा सगळा आतला परिसर बघा, मगाशी शूट नाही केलं, आत असं सगळं आहे वातावरण.
हे कुठं सांगतो?
पार्किंग पण मोठे, कधी आलात तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. आता आपल्याला इथून लेफ्ट मारायचं आहे, डायरेक्ट गाडीवरच भेटतो. तर चला भाई परत भेटूया मस्तपैकी. पप्पी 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 पप्पी.
हम्म हम्म
चल परत भेटू, नीट जा. मेसेज टाका ग्रुपवर. आता काय हरवू नका परत.
काकापूरकर मॅडम, तुम्ही चला माझ्यासोबत.
तर मित्रांनो चावी लावतो आणि सुरुवात करतो आता गाडी चालवायला. ड्राईव्ह सुरू करूया आपली बाईक राईड परत एकदा. जवळजवळ आपल्याला एक दीड तास लागेल ठाण्याला पोचायला.
ए बाय.
चला चलो बाय बच्चे लोग, बाय. भाई को बोलो बाय,
बाय
बाय.
ताई को बोलो बाय.
बाय. आले काय?
ए चलो बाय. अरे बाप रे बाबो, चला बाय बाय, चलो.
चला बाय. बाय.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही विभाजित झालो. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामाला मार्गाला लागलाय आत्तापासूनच. आता ही सोलो राईड सुरू झाली माझी, पनवेलपासून ठाण्यापर्यंत ही माझी सोलो राईड, म्हणजे माझी आणि प्रणयाची, कारण आमचा ग्रुप होता तिघांचा. आता विभाजित झाला, एक मुंबई, एक ठाणे आणि एक कल्याण. चला बाईकला सुरू करूया. मित्रांनो पाऊस सुद्धा खूप आहे. बाजूला गाड्या बघा मोठ्या मोठ्या आहेत, मोठ्या मोठ्या. यांचा जो आपल्या बाथरूम मध्ये शॉवर नसतो तसं पाणी उडतं अंगावर जोरात. एकदम हे बघा, दिसतंय का? हे बघा, या. समोर बघा.